उद्या सहा जून शिवराज्याभिषेक दिन आहे. रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी लाखो अनुयायी येत असतात. गृह विभागाने तात्काळ सतर्कता बाळगली पाहिजे. या सहा जूनच्या शिवराज्याभिषेक दिनाला ज्या भिडेने विरोध केला त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई झाली पाहिजे. त्याच्या कर्मठ धार्मिक संघटनेच्या कार्यकर्त्यांवरती लक्ष ठेवलं पाहिजे. उद्या तिथे काही अनुचित प्रकार घडणार नाही याची याची दखल गृह विभागाने घेतली पाहिजे. गृहमंत्र्यांनी तात्काळ आढावा घेऊन मोठ्या प्रमाणात रायगडावरती पोलीस बंदोबस्त वाढवला पाहिजे. कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही, कोणतंही गालबोट लागणार नाही, यासाठी गृह विभागाने काळजी घ्यावी. गुप्तचर यंत्रणेची भूमिका महत्त्वाची आहे, त्यामुळे गुप्तचर यंत्रणेने सुद्धा त्या ठिकाणी अलर्टवर राहिलं पाहिजे अशी आमची भूमिका आहे. गृह विभाग तात्काळ अशा ॲक्टिव्हिटीवरती लक्ष देईल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो आणि लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे अनुयायी येतील, त्या सर्वांची सोय राज्य सरकार व्यवस्थित करेल अशी सुद्धा आम्ही त्यांना मागणी करतोय.